नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, काल मंत्रिमंडळामध्ये काही महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये आशा सेविका, अंगणवाडिका यांच्यासाठी पण काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत आणि प्रामुख्याने मेंढपाळ लाभार्थ्यांना रक्कम म्हणजेच 29 कोटी रुपयाची रक्कम त्या लाभार्थ्यांना मिळणार आहेत आणि ती पण साधारण ही 7 दिवसाच्या आत त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. या संदर्भातलं पण एक अपडेट आलेलं आहे. तसंच नुकसान भरपाई करता पण काही नवीन अपडेट आलेले आहेत. ही संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर मित्रांनो, मेंढपाळ म्हणजेच राजे यशवंतराव होळकर मोहिमेश योजना सुरू करण्यात येणार आहे. तर राज्यातील मेंढपाळकासाठी असलेली राजे यशवंतराव होळकर मोहिमेश योजना पुढे सुरू ठेवण्याची आणि मेंढपाळ लाभार्थ्यांना रक्कम थेट त्यांच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय काल झालेला आहे. तर मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे हा निर्णय. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते. राज्यातील धनगर समाजातील मागासलेपणा दूर करण्याच्या उद्देशाने ही योजना 2017 वर्षापासून सुरू होती. या योजनेत अधिकाधिक लाभार्थ्यांना फायदा व्हावा म्हणून काही बदलासह त्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या वर्षासाठी महामंडळाने असलेल्या 29 कोटी 55 लाख इतका निधी चालू वित्तीय वर्षात खर्च करण्याचा आणि त्यानंतर ही योजना दरवर्षी अर्थसंकल्पातील तरतुदीनुसार पुढे चालू ठेवण्यात येईल. पशुधन खरेदीबाबतीची 75% अनुदानाची रक्कम 7 दिवसात थेट त्यांच्या लाभार्थ DBTने त्यांना देण्यात येणार आहेत. तसेच 4 बियाणे व बहुवार्षिक गवत प्रजातीचे ठोम व बियाणे यासाठीचे अनुदान वगळता उर्वरित सर्व लाभ DBTच्या माध्यमातून लाभार्थ्यांना देण्यात येणार आहेत. तसंच दिव्यांगांसाठी पण काही तरतूद करण्यात आलेली आहे. आणि नुकसान भरपाईसाठी जर बघायला गेलं, शेती पिकाचे नुकसान ठरवण्यासाठी लवकरात लवकर अद्याप प्रणाली विकसित करावी, जेणेकरून ही नुकसान भरपाई अधिक पारदर्शकतेने व अचूकपणे देता यावी असा निर्णय आज काल म्हणजे झालेला आहे. या बैठकीत अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते. ही प्रणाली सुरू होईपर्यंत प्रचलित पद्धतीने नुकसान भरपाईची मदत देण्यात येईल आणि 1 जुलै 2024 रोजी या संदर्भात झालेल्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीची पण फरक वनस्पती निर्देशक NDVI निकषासाठी पूर्ण अद्ययावत प्रणाली कृषी विभागामार्फत तयार होत आहे आणि तोपर्यंत प्रचलित धोरणाप्रमाणे शेती पिकांना नुकसान भरपाई देण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेमध्ये मेंढपाळकासाठी आणि शेती पिकांच्या नुकसानीसाठीचा एक निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मंडळी, ही होती छोटीशी अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.